श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 फेब्रुवारी. आजचे बोधवचन: परमात्म्याला प्रपंचरूप बनवण्याऐवजी प्रपंचाला परमात्मरूप बनवावे. श्रीराम. एकूण आश्रम 4: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. पैकी गृहस्थाश्रम हा केंद्रस्थानी आहे. गृहस्थाश्रम म्हणजे प्रपंच. देहाला जन्म प्रपंचात आहे. इतर आश्रमात देहाला जन्म शक्य नाही. देहाचं मूळ प्रपंचात आहे. त्याचप्रमाणे इतर आश्रमांचं मूळही प्रपंचातच आहे. प्रपंचाविना इतर आश्रम असून नसल्यासारखेच आहेत. प्रपंच हा देह आणि इतर आश्रमांचं मूलस्थान आहे. तरीही प्रपंचाचा अधिक्षेप का केला जातो? मुक्ती मार्गातील एक मोठी धोंड असं का म्हणतात? प्रपंच हे मुक्तीचं साधन आहे. देहसुद्धा साधनच आहे. देह साधनाने देहातीत होता येते. त्याप्रमाणे प्रपंच साधनानेच प्रपंचाच्या पार होता येते. प्रपंच टाकावा असं कुणी म्हणणार नाही. ईश्वर निर्मित सृष्टी प्रपंचाशिवाय चालणार नाही. सृष्टीक्रमासाठी प्रपंच हवा, आत्मप्राप्तीसाठी देह हवा. देह सुखासाठी प्रपंच नाही. प्रपंच कर्तव्याचा आहे. प्रपंचात रमू नये. प्रपंच आणि परमार्थ ही जीवनाची दोन अंगे आहेत. दोन्ही अंगांचा समतोल विकास हवा. एकाकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. समर्थ म्हणतात, प्रपंच करावा नेटका, पहावा परमार्थ विवेका, जेणे करिता उभय लोक संतुष्ट होती. प्रपंच व परमार्थ एकमेकांचे पूरक असावेत.
नीटपणे प्रपंच सांभाळावा. नेटक्या प्रपंचातले गुण परमार्थात उपयोगी पडतात. प्रपंची अप्रमाण तो परमार्थ खोटा. परमार्थात वैराग्य हवे असते. प्रापंचिकाला ते कसे साधेल? भगवंतासाठी देह हवा म्हणून प्रमाणशीर देह सुख भोगायला हवं. माफक विषय सुख हे प्रापंचिकांचं वैराग्य होय. एक पत्नी व्रत हे प्रापंचिकांचं ब्रह्मचर्य होय. कुबुद्धी, संशय, अज्ञान यांचा त्याग प्रापंचिकाने करावा. पण याचा विसर पडून देह आणि प्रापंचिक सुखासाठी, चंगळवादासाठी माणसाला देव हवा असतो. समर्थ म्हणतात, जनाचा लालची स्वभाव आरंभीच म्हणती देव, म्हणजे मला काही देव ऐसी वासना. अशा प्रकारे काम्यकर्मामुळे परमात्म्याला प्रपंचरूप बनवू नये. प्रपंच परमात्मरूप बनवावा. कसा? देहाने प्रपंच करावा, मनाने ईश्वर चिंतावा, श्रद्धा असावी, मूर्तीपूजा करताना भक्तिभाव असावा, मूर्तीत अमूर्त कल्पावे, मूर्तीतील दया, क्षमा, शांती, सूक्ष्मत्व, सर्वव्यापकत्व इत्यादी दैवी गुण माझ्यामध्ये येवोत अशी प्रार्थना करावी. तसं आचरण असावं. सद्विचार असले की सदाचार आणि सदउच्चार येतातच. चित्ते वाची क्रियायांच साधूनाम एकरूपता असं गृहस्थाचं निर्मळ आचरण हवं. प्रपंचात स्त्रियांना विशेष स्थान आहे. स्त्री ही शक्तिरूप देवता आहे. तिचा योग्य तो सन्मान राखावा. गृहं हि गृहिणीहीनम अरण्यम सदृशम मतम, गृहिणी गृहस्य शोभा अशी सुभाषितं आहेत. मुलं म्हणजे फुलं. रमणीची कूस ही नृमणी खनीच आहे. गृहरत्नानी बालकानी असं म्हणतात. प्रत्येक मूल हे विशेष असतं. त्याच्या पुढे योग्य आदर्श हवा. त्याच्यावर योग्य संस्कार झाले तर तेच मूल उद्याचे ज्ञानेश्वर, शिवाजी, कालिदास, जगदीशचंद्र, बुद्धही असेल. प्रपंची सुवर्ण आणि परमार्थी पंचीकरण हवं.
पण संपदा सन्मार्गाने यावी, ती खरी लक्ष्मी, ती कल्याण करते. कुटुंबाबाहेरही आपलं वागणं इतरांना सुखाचं व्हावं, वर्तन प्रेमाचं असावं, इतरांचं दुःख हलकं करावं. माझ्या अंतरातील ईश्वराने चराचर व्यापलं आहे या भावात राहावं. मुके पाळीव प्राणी, पशु पक्षी, झाडं माडं यात एकच अंतर आहे. चराचराला चेतवणारी एकच शक्ती आहे अशी खात्री असावी. असा उदात्त विचार प्रपंचात असेल तर प्रपंचच परमात्मरूप बनवेल. दुधाची नैवेद्याची वाटी भगवंत ओठी लावील. स्वतः भगवंत चंदनाची उटी सहाणेवर घाशील. भगवंताला तुमच्या प्रपंचातील काही नको. प्रपंच करताना भक्तिभावानं केलेलं स्मरण त्याला हवं. ते स्मरण नामाच्या अनुसंधानाने शक्य आहे. प्रपंच परमात्मरूप बनेल आणि मग धन्यो गृहस्थाश्रमः ही उक्ती सार्थ ठरेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.